आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे ते पारोळा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53. कागदावर हा राष्ट्रीय महामार्ग, पण प्रत्यक्षात मात्र खड्ड्यांचा महामार्ग झालाय. कधी काळी चारचाकी गाड्या वेगाने धावणारा हा रस्ता आज खोलगट खड्डे आणि टायर मार्कमुळे अपघातांचा सापळा बनलाय. रस्त्याची अशी दुर्दशा झाली आहे की जणू एखाद्या शेतात ट्रॅक्टर गेल्यानंतर जसे खोल टायर मार्क उमटतात, तसेच या महामार्गावर प्रत्येक वळणावर, प्रत्येक फुटावर खोल खड्डे दिसतात. या खड्ड्यांमुळे अनेक वाहनांचे अपघात झालेत, काहींना किरकोळ दुखापती झाल्यात, तर अनेकांनी आपला जीव गमावला. हे मृत्यू फक्त अपघात नाहीत, हे बेपर्वा प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे परिणाम आहेत. टोल मात्र दररोज आकारला जातो, पण रस्ता दुरुस्त होईल याची कुणालाच खात्री नाही. स्वराज्य न्यूजच्या प्रतिनिधींनी या गंभीर विषयावर सबगव्हाण टोल प्रशासनाशी चर्चा केली, पण उत्तर मिळालं, माहीत नाही. वर विचारावं, जळगावला जा. संबंधित मेंटेनन्स इंजिनियरला विचारलं असता त्यांनी स्पष्ट सांगितलं, मला काहीच माहीत नाही. दिग्विजय पाटील आणि GM Gupta यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनीही सांगितलं, मेंटेनन्स शेड्यूल नाही, जसा रस्ता खराब होतो तसा आम्ही बनवतो. पण प्रश्न असा, गेल्या वर्षभरापासून हा रस्ता असाच आहे, ना दुरुस्ती ना कामाची चिन्ह, मग जबाबदार कोण? नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचा या महामार्गांवर खरंच नियंत्रण आहे का, की हे अधिकारी फक्त टोलच्या पैशाची गणितं मांडण्यात व्यस्त आहेत? अपघातात मरण पावलेले लोक कोणाच्या जबाबदारीत येतात? त्यांच्या कुटुंबियांना उत्तरं कोण देणार? धुळे पारोळा महामार्गावर आज फक्त वाहनं नाहीत, तर प्रत्येक वळणावर अपघातांची सावली आणि लोकांच्या जीवाची जोखीम धावते. स्वराज्य न्यूजचा हा प्रश्न स्पष्ट आहे. रस्ते खराब आहेत, टोल नियमित आहेत, पण जबाबदार कोण?
धुळे ते जळगावपर्यंत रस्ता आहे. या रस्त्याला बनायला जास्त दिवस पण नाही झाले. या ज्या चाऱ्या पडल्या आहे ना, याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, गाडी जेव्हा चालते तेव्हा अशी लहर मारत चालते, सहसा करून गाडी पलटी होण्याचा धोका असतो. हे बघा, आता आज माझं टायर पंक्चर झालं, गाडी थोडक्यात वाचली पंक्चर होताना, आपला पलटी होताना. टोल तर एकदम परफेक्ट घेणं चालू आहे, पण रस्त्याचं काम काही होत नाहीये. घडी घडी थोडे थोडे पट्टे काढता चालता, वापस तेच चाऱ्या पडत चालले. भरलेली गाडी पूर्ण अनबॅलन्स होती इथं रस्त्यावर. कामाचं बी काम थोडं नियोजन पाहिजे ना. या पूर्ण चाऱ्या पडल्या रस्त्यावर, गाडी जेव्हा पळते तेव्हा अनबॅलन्स होते पूर्ण, 70-80च्या स्पीडला चालली तेव्हा.
चालला. कॉन्ट्रॅक्ट आहे का तुमचा?
कसं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे ॲग्रो इन्फ्रास्ट्रक्चर.
कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे? मेंटेनन्सचा कॉन्ट्रॅक्ट कोणाचे आहे? किती वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे मेंटेनन्सचा?
15 वर्ष.
15 वर्षाचा ना? आता किती वर्ष झाले रस्त्याला?
4 वर्ष.
4 वर्ष झाले रस्त्याला, 4 वर्ष झाले आणि आज 1.5 वर्ष तर कधी नाही झालं.
टीव्ही सर ते ना जळगावला जाऊन तिथे भेटावं जळगावचे.
प्रोजेक्ट डायरेक्टर तुम्ही फक्त फील्डवर असतो का? मेंटेनन्स शेड्यूल तुम्हाला माहिती असेल ना?
नाही ना, माझं मग माहित नाही.
आता कधी झाला लास्ट टाइम मेंटेनन्सचा पुढचा 2 महिन्याचा प्लॅन काय आहे तुमचा?
माझ्याकडे नाही ना, मी GM लेवलला थोडी माणूस होती, नाही
आपण फील्डवर तुम्ही तुमच्याकडे प्लॅन आला, विकासाचा प्लॅन असेल काही?
नाही माझ्याकडे नाही.
तुमच्याकडे काहीच नाही. तुमचं नाव काय पूर्ण?
मयूर नामदेव वंजारी.
आणि MD साहेबांचं नाव?
गौतम.
गौतम पूर्ण नाव सांग.
गौतम पूर्ण मलाही माहिती.
गौतम दत्त. आणि इथले PRO त्यांचं नाव?
औरंगाबादऐवजी छत्रपती संभाजीनगर, धुळे जिल्ह्यातील फलक अद्याप जुनाच, संभाजी ब्रिगेडचा इशारा. राज्यभर औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर असे झाल्यानंतरही धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावर अजूनही औरंगाबाद असेच नाव कायम असल्याने संभाजी ब्रिगेडकडून संताप व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी धुळे जिल्हाधिकारी प्रशासनास निवेदन देण्यात आले. 2 दिवसांच्या आत संबंधित फलकावर योग्य नामफलक बसविण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा आक्रमक आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने महाराष्ट्राचा इतिहास उज्ज्वल बनला. हिंदवी स्वराज्य टिकवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणार्पण केले. मात्र ज्या औरंगजेबाने महाराजांची निर्घृण हत्या केली त्याच्याच नावावर औरंगाबादचे नामकरण झाले असल्यामुळे संभाजी ब्रिगेडसह सर्व शंभूप्रेमी संघटनांनी तीव्र विरोध दर्शवून छत्रपती संभाजीनगर असे नाव देण्याची मागणी केली होती. शासनाने ती मागणी मान्य करून अधिकृत नामांतर केले तरीसुद्धा धुळे जिल्ह्यातील धुळे शहरालगत नगावबारी येथील साईकिसन हॉटेलसमोरील राष्ट्रीय महामार्गावरील फलकावर अजूनही औरंगाबाद हेच नाव दर्शविले जात असल्याने संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हा शाखेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागास वारंवार लेखी सूचना देण्यात आल्या असून तरीही कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 2 दिवसांच्या आत या फलकाची दुरुस्ती करून छत्रपती संभाजीनगर हे नाव नोंदवावे, अन्यथा सर्व शंभूप्रेमी संघटना आक्रमक आंदोलन करतील आणि यामुळे उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावर राहील. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासही निवेदन सादर करण्यात आले असून संभाजी ब्रिगेडच्या या इशाऱ्यामुळे प्रशासनासमोर फलक दुरुस्तीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. निवेदन देताना धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडचे धुळे जिल्हा अध्यक्ष Shivshri Hemant Bhadak, Mahesh Patil, R Y. Mandale, B A. Patil, Nandu Ahirrao, Amar Phartade, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Bhushan Bagul, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil, Dhananjay Galankar आदी पदाधिकारी उपस्थित होते. नवनियुक्त आयुक्त नितीन कापडणीस यांचा महापालिकेच्या कामकाजावर वेगवान मोर्चा, विभाग प्रमुखांची घेतली बैठक, शहरातील सुरू असलेल्या कामांची केली पाहणी.
धुळे महापालिकेचे नवनियुक्त आयुक्त नितीन कापडणीस यांनी पदभार स्वीकारताच प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात केली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी प्रथम सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन महापालिकेच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेतला आणि आवश्यक त्या सूचना दिल्यात. यानंतर आयुक्तांनी दसेरा मैदान व्यापारी संकुल, पाचकंदील व्यापारी संकुल तसेच शिवस्मारक व 80 फुटी रस्ता या महत्त्वाच्या प्रकल्पांची प्रत्यक्ष पाहणी केली. या पाहणी दरम्यान त्यांनी कामांची गती व गुणवत्तेचा आढावा घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने सुधारणा व गती देण्याच्या सूचना केल्यात. बैठकीच्या सुरुवातीला उपायुक्त स्वालिहा मालेगाव यांनी आयुक्तांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे, वर्षा घुकरी, प्रदीप चव्हाण, सहाय्यक आयुक्त किशोर सुडके, आरोग्य अधिकारी डॉक्टर संपदा कुलकर्णी, नगरसचिव मनोज वाघ, सहाय्यक अभियंता चंद्रकांत उगले आदी पदाधिकारी उपस्थित होते. न्यायासाठी लढलो, पण किंमत माझ्या कुटुंबाने चुकवली, हंसराज चौधरी यांची प्रतिक्रिया. शिरपूर तालुक्यातील जनतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने आवाज उठवणारे हंसराज चौधरी यांनी एका भावनिक निवेदनातून आपल्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाबद्दल प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले की जनतेच्या प्रश्नांसाठी आणि हक्कांसाठी मंत्रालयापर्यंत लढा दिला, परंतु या लढ्याची किंमत त्यांच्या परिवाराला चुकवावी लागली. समाजकारणात सक्रिय सहभाग घेतल्याने त्यांच्या वडिलांना नोकरीवरून काढून टाकण्यात आले, असा त्यांचा दावा आहे. ना कोणाचा विरोध केला, ना कोणाची बाजू घेतली, फक्त न्यायासाठी उभा राहिलो, असे चौधरी म्हणालेत. आज मी न्यायासाठी तुमच्यासमोर आलो आहे. माझा परिवार जगला तर मी जगेल आणि मी जगलो तर पुन्हा न्यायासाठी लढेन, असे त्यांनी भावनिक शब्दात सांगितले. चौधरी यांच्या या वक्तव्यानंतर स्थानिक पातळीवर सहानुभूतीचे वातावरण निर्माण झाले असून सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये या घटनेबाबत चर्चा सुरू झाली आहे.
नमस्कार. मागच्या 2-1 दिवसापासून आपल्या सर्वांचे फोन मेसेज मला माझ्या परिवाराला येत आहेत की नेमकं काय झालेलं आहे. तर मागच्या 2-3 महिन्याआधी जेव्हा आपण हे आंदोलन, ही चळवळ जेव्हा सुरू केली, रस्त्याचा विषय असेल, टोलचा विषय असेल, आदिवासी समाजातील काही प्रश्नांचा विषय असेल, त्या विषयांना घेऊन सातत्याने मी काम करत आलो. कुठलाही स्वार्थ नसताना मी काम करत आलो. माझ्या वडिलांची 2-3 महिन्याआधी RC Patel संस्थेत माझे वडील शिक्षक आहेत. 2-3 महिन्याआधी काहीही कारण नसताना त्यांची बदली करण्यात आली. त्यानंतर 27 ऑक्टोबरला शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात आला, जेणेकरून शेतकऱ्यांना काहीतरी थोडीफार मदत मिळेल यासाठी आपण आंदोलन केलं, शेतकरी एल्गार मोर्चा काढला. त्या कारणास्तव माझ्या वडिलांना परवा रात्री 10:30 वाजेला निलंबित करण्यात आलं. खरं तर ह्या लोकशाहीच्या आणि स्वातंत्र्याच्या गप्पा मारणारे आपण, म्हणजे मी जेव्हा लोकशाही आणि स्वातंत्र्याच्या गप्पा मारतो, पण जेव्हा माझ्या परिवारावरती ही गोष्ट आली तेव्हा मात्र मला कळलं की आपण कशा पद्धतीने जगत आहोत.
माझा कोणालाही विरोध नव्हता, माझा कोणालाही समर्थन नव्हतं, फक्त शिरपूर तालुक्याचा अतिवृष्टीमध्ये समावेश व्हावा, ज्या पद्धतीने इतर तालुक्यांचा समावेश आहे जिल्ह्यातला त्या पद्धतीने तुटपुंजी मदत तरी शेतकऱ्याला मिळावी ही आशा होती. मला बोलता येतं, मला त्या आंदोलनात बोलता येतं, भाषणं करता येतात आणि ह्या सगळ्या चळवळी उभी करता येते, म्हणून शेतकऱ्यांनी माझ्याकडे भावना व्यक्त केली की तुम्ही हे करा आणि तेव्हा आम्ही जाऊन हे चळवळ उभी केली. परंतु की एवढ्या खालच्या थराला जाऊन राजकीय सूड भावनेतून तुम्ही एका परिवारावरती अशा पद्धतीने वार करतात. माननीय भाईसाहेब, आम्ही कधीही तुमचा विरोध केला नाही, आजही केला नाही, पण फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी बोललो. आदिवासी समाजासाठी गेल्या महिन्यात आम्ही काम केलेलं होतं. आम्ही वारंवार टोल नाक्याच्या विरोधात लढलो, रस्त्यासाठी लढलो. यासाठी तुम्ही बदली केली, यासाठी तुम्ही निलंबित केलं का, हा माझा प्रश्न तुम्हाला आहे. माझा परिवार फार लहान आहे, चातभर जमीनही माझ्याकडे नाही, फक्त नोकरीवरती आम्ही जगतो आहे आणि तीच नोकरी आमच्याकडे होती. कुठलंही कारण नसताना फक्त शेतकऱ्यांसाठी कोणी बोलू नये यासाठी जर का तुम्ही ही बदली केली असेल तर मी फार आमच्या भावना फार तणावाचं वातावरण होतं. माझ्या घरात मागच्या 2-3 दिवसापासून शोकाकुल सारखं वातावरण झालेलं आहे. माझ्या आई वडिलांचं वातावरण खराब झालेलं आहे. माझे वडील माझ्याशी बोलत नव्हते एवढ्या दिवसापासून. पण आम्ही फार छोट्या घरातले आहोत, आम्ही फार लहान आहोत, आमची लायकीही नाही कोणाची बरोबरी करण्याची. पण शेतकऱ्यांसाठी बोलणं या कष्टकऱ्यांसाठी बोलणं हे जर का माझ्या परिवारावर बितलं, जेव्हा मी माझ्या आई वडिलांना बघून, माझ्या आई वडिलांना बघून जर का बाहेर मला शेतकऱ्यांसाठी लढावं लागलं तर मला कधीतरी विचार पडला की घरी आई वडील मरण अवस्थेत असताना मी बाहेर कसा काय लढू, कसा काय आंदोलन करू, काय करू. पण गेल्या 2-3 दिवसापासून आपण सर्वांनी मला धीर दिला. प्रत्येकाचे वेगवेगळ्या ठिकाणून फोन आले, मेसेजेस आले आणि मी त्याच्यावरती आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण मी माझ्या वडिलांचीही परवानगी घेतली नाही हा व्हिडिओ बनवताना. परंतु आमच्या परिवारावर तुम्ही असं आणलं, तुमच्याकडे अनेक लोक आहेत, अनेक कर्मचारी आहेत, पण एक परिवार रस्त्यावर येऊन गेला, हे फार वेदना होतात मनातून सांगताना की कुठलीही खाजगी स्वार्थ नसताना की मी चला येत्या निवडणुकीत कुठे इच्छुक होतो का उमेदवार होतो तरी असं माझ्यावरती अन्याय करण्यात आला. फार वेदना झाल्यात की या स्वातंत्र्य भारताच्या लोकशाहीच्या गप्पा पारणारा मी जेव्हा माझ्या परिवारावरती आलं तेव्हा मी हातबल झालो. मोर्चामध्ये, शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये जे काही अनेक लोक होते त्यांच्या अनेक परिवारांवरती अशी निलंबनाची आणि बदलीची कारवाई करण्यात आली. मी सगळ्या परिवारांना नतमस्तक होऊन माफी मागतो की माझ्या शहाणपणामुळे, माझ्यामुळे तुमच्या परिवाराला अडचण आली, त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो. परंतु हे किती दिवस सहन करणार आहोत, अजून किती दिवस या सगळ्या गोष्टी सहन करायच्या आहेत, हा प्रश्न कधीतरी येतो. आणि माझा कोणालाही विरोध नव्हता माननीय भाईसाहेब, तुम्हाला तर माझा मुळीच विरोध नव्हता. माझा फक्त जिथं अन्याय झाला तिथं अन्यायाच्या विरोधात लढण्याची भूमिका घेऊन ही शिरपूर फर्स्टची मशाल आम्ही पेटवलेली होती. परंतु अशा पद्धतीने निलंबन करून माझा परिवार आज तुम्ही रस्त्यावर घेऊन आले, पोटावर लात मारली, आधी बदली करून मानसिक आर्थिक छळ मला माझ्या पूर्ण परिवाराला झाला. आज आमच्या घरात आमच्याकडे आयुष्य संपवण्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही. आम्हाला वाटत नाही की जगू, अशी अवस्था तुम्ही माझी करून टाकलेली आहे, माझ्या परिवाराची करून टाकलेली आहे. मी या तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढी विनंती करण्यासाठी आलेलो आहे की उद्याच्याला जर का तुमच्या घरासमोर मी भीक मागायला आलो तर मला भीक घाला एक रुपया, आणि जर का मी जगलो तरच मी लढत राहील. मला जगवण्यासाठी जर का मी भीक मागायला आलो, काही मागायला आलो, पाठिंबा मागायला आलो तर कृपया करून कसाही गुप्त पाठिंबा द्या, मागून द्या, पुढून द्या, पण कसाही मला पदरात घ्या. तुमचा एक नातू, तुमचा मुलगा आज मरतो आहे, तो मरण अवस्थेत आहे. उद्याला असा व्हिडिओ बनवण्याची कोणाचीही परिस्थिती येऊ नये याच्यासाठी हा मी व्हिडिओ बनवतो आहे. आणि मला खात्री आहे की माझा हा तालुका त्याच्या या पोराला, या नातूला, ज्याने गल्लीपासून तर मुंबईच्या मंत्रालयापर्यंत शेतकऱ्यांसाठी गाठलं, अंगावरती माझा आज घातपात होऊ शकतो, माझ्यावर खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो, माझ्या परिवारावर घातपात होऊ शकतो, पण आता मी माझ्या परिवारालाही धीर देण्याचं काम करतोय. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिले, फोन केले, सहानुभूती दाखवली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. पण आता तरी या लढाईमध्ये माघार घेऊ नका. जर भिकेला तुमच्या दारात आलो तर मला भीक घाला आणि या तुमच्या पोराला, तुमच्या या नातूला, तुमच्यासाठी या लढणाऱ्याला जगू द्या, कारण हा जगला तर हा तुमच्यासाठी लढेल.
शेतकऱ्यांच्या हक्कासाठी पुन्हा एकदा क्रांतिकारी आवाज बुलंद झाला आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण क्षेत्रातील अन्यायाविरोधात आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. या निवेदनाद्वारे शिरपूर तालुक्यातील काही शिक्षण संस्थांमध्ये शेतकरी वर्गातील विद्यार्थ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षण संस्थातील गैरव्यवहार, भ्रष्टाचार आणि सत्तेचा गैरवापर याविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. शेतकरी पुत्रांना न्याय मिळावा आणि शिक्षणात समान संधी मिळावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. संघटनेने चेतावणी दिली आहे की प्रशासनाने योग्य ती कारवाई केली नाही तर राज्यभर आंदोलन छेडले जाईल.
शॉर्ट करो, रेडी.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं आहे. शिरपूर तालुक्यात शिरपूर फर्स्ट नावाच्या जे जनमंचाने जो शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा आयोजित केला होता, त्या मोर्चाचे जे हंसराज चौधरी आहेत आणि त्यांची टीम होती, त्यांच्या नातेवाईक आणि त्यांच्या वडिलांना जे शिक्षण क्षेत्रातील भस्मासूर झालेले आहेत आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, त्या भस्मासुरांच्या विरोधात आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना जनमताने लढायला पाहिजे. कारण की आज एक शेतकरी पुत्र शिरपूर तालुक्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मागणी करतो तर त्याचं कुटुंब उघड्यावर आले. त्यांचा मी जाहीर निषेध करतो त्या भस्मासुरांचा की त्यांनी सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या पुत्रावर अन्याय केलेला आहे. दुसरी गोष्ट, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री साहेब, आपलं राज्य हिंदू आहे, आम्ही हिंदू आहोत, आम्ही हिंदूचे पोटचे पैदा आहेत.
आम्ही तरीही शेतकऱ्यासाठी हिंदू म्हणून लढतोय, तरी आपले राजकीय शिक्षण क्षेत्रातील भस्मासूर हे असे अन्यायकारक धोरण अवलंबत असतील तर शेतकऱ्यांनी कोणाकडे न्याय मागायला? पाकिस्तानात लढायची गरज नाही. आता भारतामध्ये इंडिया आणि भारत झालेलं आहे. हे इंडिया म्हणजे जे इंग्रजांची अवलाद होती ती म्हणजे इंडिया, आणि जे सर्वसाधारण लढत होते भगतसिंग ते म्हणजे भारत, महात्मा गांधीचे वंशज. आता हीच लढाई लढावं लागणार आहे. वंदे मातरम.
ॲडव्होकेट चैतन्य भंडारी व माजी आमदार शरद पाटील यांनी थोपवला ऑनलाईन विमा फसवणुकीचा प्रयत्न. धुळे ग्रामीणचे माजी आमदार शरद पाटील यांच्यासोबत अलीकडे सायबर फसवणुकीचा एक गंभीर प्रयत्न करण्यात आला. एका अनोळखी व्यक्तीने फोन करून स्वतःला न्यू इन्शुरन्स इन्शुरन्स कंपनीचा प्रतिनिधी असल्याचे भासवले आणि शरद पाटील यांच्या नावाने 2014 साली विमा पॉलिसी घेतली असल्याचा खोटा दावा केला. पुढे त्या व्यक्तीने KYC update आणि पॉलिसी रक्कम मिळवण्यासाठी प्रीमियम भरावा लागेल असा दबाव आणण्याचा प्रयत्न केला. परंतु शरद पाटील यांनी तो फोन संशयास्पद असल्याचे ओळखले आणि तात्काळ सायबर कायदा तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांच्याशी संपर्क साधला. ॲडव्होकेट भंडारी यांनी तत्पर कारवाई करण्याचे ठरवले. तसेच शरद पाटील यांच्या विनंतीनुसार ॲडव्होकेट भंडारी यांनी त्या संशयास्पद मोबाईल क्रमांकावर थेट संपर्क साधून संवाद साधला आणि तपास केला तेव्हा या संशयास्पद मोबाईल क्रमांकावरील व्यक्तीने 2014ची बनावट विमा पॉलिसी असल्याचा खोटा दावा केला. KYC update करा अशी सक्ती केली. तसेच प्रीमियम भरल्याशिवाय क्लेम मिळणार नाही अशी धमकी देऊन शरद पाटील यांची बँक खात्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. सदरील तपासादरम्यान ॲडव्होकेट भंडारी यांच्या असे निदर्शनास आले की ही एक संघटित आणि मोठ्या प्रमाणावर चालणारी राष्ट्रीय इन्शुरन्स फ्रॉड स्कॅम आहे, ज्यात बनावट पॉलिसी दाखवून संबंधित अज्ञात टोळीकडून गोरगरीब जनतेची आर्थिक फसवणूक करण्याचा प्रयत्न केला जातो. ॲडव्होकेट भंडारी यांनी फसवणूक करणाऱ्यास ठोस प्रश्न विचारल्यावर तो गोंधळला आणि फोन कट केला. त्यामुळे माजी आमदार शरद पाटील यांच्यासोबत होणारा मोठा आर्थिक घोटाळा वेळेवर टळला व सत्य वेळेतच उघड झाले. तरी सदर बाबीनंतर ॲडव्होकेट भंडारी यांनी नागरिकांना असे आवाहन केले आहे की जर कोणालाही असे जुन्या इन्शुरन्स पॉलिसी संबंधित KYC update करण्यासाठी फोन कॉल्स येत असतील तर त्याची सर्वप्रथम पूर्णपणे पडताळणी करावी व त्यानंतरच सदर बाबीवर विश्वास ठेवावा. जर आपल्यासोबत असे फ्रॉड झाले असतील तर 1930 व 1945 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधून तात्काळ तक्रार नोंद करावी, कारण सतर्कता आणि पडताळणीमुळे लाखोंची फसवणूक टळू शकते.
भंडारी. मी आल्या आल्या ऑफिसला माजी आमदार शरद पाटील सर ऑफिसला होते आणि त्यांच्यासोबत सायबर फ्रॉड होता होता ते कसे वाचले बघूया.
शाम को लैप्स हो गए सब.
कोई इशू नहीं सर, पर डाल देता हूँ। कब तक हो जाएगा ये?
हाँ सर,
कब तक भेज देंगे?
कल दोपहर तक 3 बजे के पहले हो जाएंगे सब क्लियर.
ठीक है, ठीक है।
करवा दीजिए, मैं होल्ड कर देता हूँ यहाँ से, ठीक है।
हाँ, मैं अभी सीएस साहब के ऑफिस में ही हूँ. सीएस साहब को दो ऑफिस में बात करने को.
ठीक है, आप मुझे व्हाट्सएप कर दीजिए।
हाँ, एक मिनिट साहेब, आमचे गुप्ता साहेब आहेत, बघा.
हेलो, हाँ गुप्ता सर, मैं इनका सीए बात कर रहा हूँ. हाँ, यानी ये किस रिगार्डिंग आपको ये चाहिए था वो मुझे बताया उन्होंने, मुझे समझा नहीं. मैं बोला एक बार आपसे बात करता हूँ.
मैं बता रहा हूँ सर, पॉलिसी है, ठीक है, तो 2013 की पॉलिसी है।
ओके, 2013 का पॉलिसी था इनका.
हाँ।
ओके.
और इसमें ये कंटिन्यू का प्रोसेस करना चाहते हैं इसमें, ठीक है। किसी कारण पॉलिसी कंटिन्यू नहीं हो पाई थी। जो प्लान था इनका long life guaranteed income plan, जो कि 12 साल की प्लान था, 12 साल रेगुलर पे करता था।
हाँ, Okay sir.
एक परसेंट ही पेमेंट हुआ था, उसके बाद पेमेंट नहीं हुआ था।
हाँ हाँ हाँ,
तो सर ने कॉल किया था कि इसे कंटिन्यू करना चाहता हूँ मैं।
ओके,
बता दीजिए, करा दीजिए। इसका जो पेमेंट पेंडिंग हो, ये 11 साल पेमेंट पेंडिंग है।
ठीक है सर, मैं कराने लगाता हूँ, जैसे रहा उनको तो यानी आगे का प्रोसेस करने लगाता हूँ आपके पॉलिसी के रिगार्डिंग. ठीक आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर हे पॉलिसी स्कॅम्स आहेत, जेणेकरून बऱ्याच महिन्यापासून यांना एक फेक पॉलिसी, तुम्ही पूर्वी 2013 मध्ये 14 मध्ये पॉलिसी काढली होती आणि 2025 मध्ये हे सायबर गुन्हेगार नागरिकांना फसवण्यासाठी हा नवीन स्कॅम बांधतायत आणि त्याच्यामध्ये सांगतायत की तुम्ही पॉलिसी केली होती, रिन्युएट करून घ्या, जेही तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार असतील असे सांगून विविध त्यांच्या अधिकाऱ्याशी त्यांच्या बोलण्याला लावतात. ज्या पॉलिसी यांनी काढली होती इंडिया फर्स्ट इन्शुरन्स कंपनी, अशी कुठल्याही प्रकारे कंपनी नाही. त्यांचे अधिकारी गुप्ता असेल किंवा इतर लोकांशी त्यांच्याशी बोलणं केलं यांच्याशी, हे सुशिक्षित पर्सन्स आहेत म्हणून हे वाचलेत. बट हे व्हिडिओ शेअर करण्याचा अर्थ एकच आहे की ज्या लोकांसोबत जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे त्यांनी कधी पॉलिसी काढली असेल 2010 मध्ये, 13 मध्ये, 15 मध्ये केव्हाही, बट तुम्ही खात्री करून घ्या खरं मध्ये ती पॉलिसी आज हयात आहे का नाही. ती बंद पडली असेल तर तुम्ही त्यांच्या लीगल डिपार्टमेंटशी कॉन्टॅक्ट करा. कुठल्याही प्रकारे अशा फ्रॉड्सला बळी पडू नका. आणि जर इन केस आपल्यासोबत सायबर फ्रॉड झाला असेल, 1930 1945.
भक्ती, प्रेम आणि श्रद्धेचा संगम आणि हारे को सहारा म्हणजेच खाटूश्याम बाबा. राजस्थानातील सीकर जिल्ह्यातलं खाटूगाव आज जगभरातील भक्तांचं श्रद्धास्थान बनलं आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या खाटूश्याम बाबाचं थेट नातं आपल्या खानदेशाशीही जोडलेलं आहे. महाभारतकालीन काळातलं हे नातं. भीमाचा पुत्र घटोत्कच, त्याचा मुलगा बर्बरीक म्हणजेच आजचा खाटूश्याम बाबा. खानदेशातील सोयगाव तालुक्यातील जंजाळा किल्ला, एरंडोलचं एक चक्रानगर आणि कुरुकवाडे हेच या कथानकाचे साक्षीदार आहेत. बर्बरीकनं घेतलेली प्रतिज्ञा, मी नेहमी हारणाऱ्यांच्या बाजूने लढेन, आजही भक्तांना आश्रय देते.
श्रीकृष्णानं त्याचं शिर वरदान देऊन कलियुगात श्याम नावानं प्रसिद्ध केलं. राजस्थानातील खाटूमध्ये त्याचं मंदिर आहे, पण खानदेशातही कुरुकवाडे गावात त्याचं तेज उजळत आहे. रोज हजारो भक्त राजस्थानला जातात, पण ज्या भूमीतून हा वीर जन्मला तिथेही श्रद्धेची दिवटी तेवत आहे. जय खाटूश्याम बाबा, जय खानदेश.
संपूर्ण खानदेशातील आणि धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात श्री क्षेत्र कुरुकवाडे गावी खाटूश्याम बाबांचं मंदिर 28/8/2024 दर एकादशीला इथं 1200 ते 1500 लोक या मंदिरात भेट देत असतात. त्याच्यात नाशिक, जळगाव, धुळं, नंदुरबार पूर्ण खानदेशातील लोक इथं मंदिरात भेट देत. संपूर्ण खानदेशात पहिलंच मंदिर धुळे जिल्ह्यात शिंदखेडा तालुक्यात कुरुकवाडे गावी या मंदिराची स्थापना 28/8/2024 रोजी झालेली.